आपल्याला कामातून वगैरे टाईम भेटत नाही, पण रांगोळी काढायचं म्हटलं प्रत्येकाला आवड असते दारासमोर रांगोळी काढायची. तर ह्या साधी सिंपल अशा मी रांगोळ्या आणते आणि आपल्या हाताच्या साहाय्याने म्हणजे बोटं वगैरे वापरूनच आपण इथे रांगोळ्या काढतो. तर हे जसं मी सांगते पण तुम्हाला की काय रांगोळी कशी काढायची आहे, तर बोटाच्या साहाय्याने किंवा हाताने आपण रांगोळीचे ठिपके तयार करायचे, रांगोळी सोडायची. जर तुम्हाला बॉटलने काढायची असेल तर रांगोळीचे छोटे छोटे बॉटल्स वगैरे मिळतात, त्याही आणून तुम्ही त्याच्यानेही छोटे छोटे भागाचे ठिपके करू शकता. त्याने काय होतं, त्याच्यामध्ये काढता येतात, पण ज्यांना त्याची सराव असेल ना त्यांना पटपट जमतं त्या बॉटलच्या साहाय्याने, आणि ज्यांना सराव नसेल ना त्यांना जमत नाही. त्यामुळं आपल्याला ह्या हाताने काढणं इतकं सोपं जातं ना की फक्त हाताच्या साहाय्याने रांगोळी सोडून मग हे बोटाच्या साहाय्याने आपल्याला एखादं फूल तयार करायचं आहे त्याचं, पण व्यवस्थित मापामध्ये टाकली ना रांगोळी सुंदर येते. आणि खरंच तुम्ही ज्या व्हिडिओना प्रतिसाद देता त्याला खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यावरती एक लाईक करत जावा, कमेंट करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा. आता ही आपल्या दारासमोर जेवढी रांगोळी काढायची आहे ना, म्हणजे नाजूक पण होते, दिसायला पण सुंदर दिसते, तितकीच आहे ना दिसण्यापेक्षा ती काढायला पण सोपी. आपल्या 10 मिनटामध्ये जिथे मोठ्या मोठ्या रांगोळी काढतो आपण तर त्याची डिझाईन आठवत बसतो किंवा एखाद्या वेळेला आपल्याला काढायला समजत नाही, त्याच्यात गोंधळायला होतं. त्यामुळं हे अशी साधी सिंपल आपली 10 मिनटात 5 मिनटात तयार होते रांगोळी. किती वेळ कुठेही आपला जात नाही, जेवढा दार तेवढी आपल्याला रांगोळी इथे मोठी अशी फुलं काढून वाढवायची आहेत. तर त्याचबरोबर त्याच्यामध्ये एखादा कलर व्यवस्थित असे ज्याप्रमाणे आपण मधल्या गोळामध्येच फक्त ते कलर टाकतो आहे, कारण ते कलर पुढे आपल्याला उपयुक्त करायचे आहेत. आणि खरंच तुम्ही आहे ना खूप जेवढे रांगोळी तुम्हाला आवडेल ना तसे तुम्ही शेअर करा दुसऱ्यांना पण, कारण धावपळीच्या दिवसात किंवा आता मार्गशीर्ष महिना आहे तर आपल्याला दारामध्ये लागतेच. आणि मार्गशीर्षच्या व्यतिरिक्तही आपण गुरुवार, शुक्रवार किंवा सोमवार असो आपण दारामध्ये रांगोळी काढतो, तर त्याच्यामध्ये ह्या साध्या सिंपल अशा रांगोळी झटपट होऊन जातात, कुठेही वेळ लागत नाही. एक पेन लागतो, एक काडी लागते आणि रांगोळी लागते आणि बाकी हाताच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे. आता हे पेन आपलं रिकामं असतं, त्यांनीच त्याला आपल्याला फुलाचा आकार द्यायचा आहे, मस्तपैकी आतल्या कलरला एकत्र करायचं आहे. त्याने काय होतं, पसरवण्यापेक्षा ना असं जे त्याच्यामध्ये पेनाने आपण सुंदरता करतो ना तयार, ती भारी वाटते. तर हे असं तर मी आधीच सांगितले, कितीही फुले काढा आपल्या दाराशी, जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठा फूल तयार करायचं आहे तर जी रांगोळी आपण फुलावरती टाकली ना ती रांगोळी थोडीशी जास्त टाकून फूल आपल्याला थोडंसं मोठा करायचं आहे. त्याने काय होतं, थोडीशी मोठी रांगोळी दिसते, उठाव दिसते, दिसायलाही सुंदर दिसते. दारामध्ये म्हटलं दारामध्ये आपल्या जागा असेल तर सुबक अशी रांगोळी वाटते. या पद्धतीने आपल्याला ते कलर मस्तपैकी हे करून घ्यायचे आहेत. आणि दाराला आपण हळदीचं लेपन वगैरे केलेलं असतं ना, त्यावेळेला तर अतिशय छान वाटते आपल्या दारासमोरची रांगोळी. हे असे छोटे छोटे जे रांगोळीचे व्हिडिओ असतात ना तर ते तुम्ही नक्की पहा आणि तुम्हीही ट्राय करा. कारण साध्या सिंपल अशा झटपट काढता येणाऱ्या अशाच रांगोळ्या असतात माझ्याजवळ, तर नक्की तुम्ही करा. कारण मी कोणत्या साच्याने वगैरे काढत बसत नाही, तर हाताने जेवढी सुंदर अशी रांगोळी काढता येईल ना तेवढी अशी सुंदर रांगोळी मी काढत असते. साचं म्हटलं की आपल्याला ते वळण लागून जातं की साच्यातच एकसारखं काढत बसायचं, पण जर हाताने आपण ट्राय केलं ना तर आपल्याला रांगोळी ही सहज जमते. मग त्याच्यामध्ये एखादा कलर आपल्याला हवा, आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला जो कलर हवा तो व्यवस्थितरित्या हलक्या हाताने, म्हणजे दोन बोटाच्या चिमटीमध्येच ती रांगोळी पकडायची, किंवा आपण एखाद्या हाताची उंज टाईप करतो ना त्याची पाच बोटं एकत्र करून ती रांगोळी आत घेऊन सोडायची. जर मोठा फूल एखादा असेल ना तर त्याच्यात ती सोडायला खूप इझी जाते. आणि हे छोट्या छोट्या फुलामध्ये ना दोन बोटाच्या चिमटीमधलीच ती रांगोळी मस्त अशी व्यवस्थित पडते. नंतर मी इथे एखादा वेगळा कलर जो मला हवा तो मी कलर भरून घेतला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरू शकता. आणि याच पद्धतीने आपण करून घ्यायचे. बोटाच्या साहाय्याने ते थंब तयार करायचं आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये येलो कलर किंवा पिवळा कलर तो घालायचा आहे. त्याच्याऐवजी तुम्ही कोणताही उठाव म्हणजे जो मस्त असा उठून दिसणारा कलर असतो तो घालायचा. किती सुंदर अशी रांगोळी तयार आहे.